मारुतीरायाच्या मंदिरात खर तर अनौपचारिक ही भेट होईल. उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक, विघ्नहर कारखान्याचे व्हाईस चेअरमन अशोकदादा बरद, तालुक्याचे अध्यक्ष तुषारभाऊ थोरात, कार्याध्यक्ष आनंदरावजी चौगुले, भोईर साहेब, नागरे गुरुजी, आमच्या ताई, सगळेच तुम्ही मान्यवर. आणि खरं तर जो खरोखर भावाच्या नात्याने भांडत असतो तो अजिंक्य, तुम्ही सगळेजण, तुम्ही अनेक मागण्या केल्या सातत्यानं. या गोष्टी होत असताना तुम्ही जे सुरुवातीला म्हणालात की वारंवार येणं कमी होतं, हे वारंवार येणं कमी होण्याची एक अडचण तुम्हाला फक्त एक सांगतो. त्या एकूण आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये 1500 गाव आहेत. 1500 गावं, वाड्या, वस्त्या हे जर सगळं पकडलं तर आता तुम्ही विचार करा, दिवसाला एक गाव केलं तरी अख्ख्या वर्षभरात फक्त 365 गावं होतात. आणि त्यामुळे ही खरोखर अडचण येते. पण आरोग्याच्या बाबतीत असेल, कामांच्या बाबतीत असेल, संसदेमधल्या कामकाजाच्या बाबतीत असेल, आतापर्यंत माझ्यासारख्या अगदी सर्वसामान्य कुटुंबातल्या, मला कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, आपल्या घरात कुठलेही पद नाही, असं असताना केवळ आदरणीय पवार साहेबांनी डोक्यावर आशीर्वाद ठेवला आणि आदरणीय पवार साहेबांनी दिल्लीत पाठवलं. त्यानंतर आतापर्यंत संसदेमध्ये जेव्हा जेव्हा बोलायला उभं राहिलं, संसदेच्या माध्यमातून जे जे काम आपण मार्गी लावलं ते प्रत्येक काम हे तुम्ही सगळ्यांनी जो आशीर्वाद दिला त्या आशीर्वादाला अभिमान वाटेल असंच केलं का नाही? कधी असं ऐकायला मिळालं का नाही? नाही इथं खासदार चुकले, इथं खासदारांनी चुकीचं बोललं, असं कधी घडलं? आणि हे होत असताना जसं अजिंक्यने सांगितलं, आज रस्त्याचं जेव्हा हायवेचं काम सुरू होतं ते आपण अनेकदा ऐकतो 2 वर्ष चालू आहे, 4 वर्ष चालू आहे, एक टर्म संपून जाते. आज आपल्या पाचही बायपासचं काम पुणे नाशिक हायवेवरच्या आपण निवडून तुम्ही मला दिल्यानंतर ते सुरू झालं आणि ते संपूर्ण बायपास सुरू झालेले आहेत. हे पाचही बायपास सुरू झाले. एवढंच नाही तर आता नॅशनल हायवेच्या माध्यमातून, म्हणजे आता तुम्ही म्हणाल चाकणच्या पुढे आल्यानंतर मोकळे होते, आंबेठाण चौकापर्यंत जाम राहते. आता ती जी सगळी अडचण आहे, पुणे नाशिक रोड असेल, पुणे नगर रोड असेल, त्यानंतर तळेगाव चाकण शिक्रापूर असेल, आज नॅशनल हायवेच्या माध्यमातून हाताच्या बोटावर मोजण्या इतके मतदारसंघ संपूर्ण देशात आहे. त्यात आपला मतदारसंघ आहे जिथं 19,500 कोटी रुपयाचा फंड हा आपण नॅशनल हायवेच्या माध्यमातून.
अशोकदादांनी पश्चिम पट्ट्याचा उल्लेख केला. निवडून आल्यापासून नेमकं पश्चिम पट्ट्यासाठी काय करायचं याचा दादा सातत्याने विचार सुरू होता. यामध्ये तुम्ही मध्यंतरी ऐकलं सुद्धा असेल, राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा एक फार महत्वाचा प्रकल्प हा आपण मागणी केली. ती त्या प्रकल्पाची मागणी केल्यानंतर त्याचा DPR आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून बनवून घेतला. आता तो आयुष मंत्रालयाकडून प्रायमरी मंजुरी झाली. आता तो फायनल DPRच्या अप्रुव्हलसाठी तो आयुष मंत्रालयाकडे. आणि जेव्हा हे राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र म्हणजे आपण पुण्याहून येताना कांदा लसूण संशोधन केंद्र बघतो ना, तसं राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र हे पश्चिम पट्ट्यात होईल, ज्याच्या माध्यमातून एक प्रचंड मोठ्या प्रमाणावरचा रोजगार हा आपल्या माध्यमातून हा उपलब्ध होऊ शकेल. आणि ही कामं होत असताना, विकासाची कामं होत असताना, मगाशी अजिंक्य तुम्ही म्हणालात की खासदार निधीतून मंडपाची ही तुमची मागणी, ही 100% ही मागणी पूर्ण करण्याचा माझा मनोधर्म आहे. फक्त ती पूर्ण करत असताना आत्ताची अडचण जी तुम्हाला सांगतो की आता इथून मागे जे होत होतं, अनेकदा खासदार फंड हा वापरलाच पूर्णपणे जात नव्हता. पण आज मी अभिमानाने सांगतो की खासदार फंड पूर्णपणे वापरला गेलेला आहे ऑलरेडी. आणि त्यामुळं आता पुढल्या वेळी जेव्हा तुम्ही मला परत आशीर्वाद द्याल तेव्हा पहिलं काम हे खामगावच्या सभा मंडपाचं करतो, हा मी तुम्हाला शब्द देतो. कारण त्याच्यातही अडचणी असतात, कामं झाली पाहिजे ते प्रत्येकाचं म्हणणं असतं. पण हे होत असताना वेगवेगळ्या माध्यमातून आपण ती कामं बसवण्याचा प्रयत्न करतो. कुठे जिल्हा नियोजनच्या माध्यमातून करतो, जसं तुम्ही रस्त्यात सांगितलं तर 25-15च्या माध्यमातून आपण रस्त्याचं काम हे बसवून दिलं. काही ठिकाणी ठाकर बाप्पाच्या माध्यमातून आपण अनेक कामं बसवण्याचा प्रयत्न करतो. आणि हे सगळं होत असताना खासदार निधी जो असतो त्याला मात्र मर्यादा आहे, कारण 6 तालुक्यात 1500 गावांमध्ये खासदार निधी येतो फक्त 5 कोटी रुपये. आता 1500 गावांना 5 कोटी रुपये जर तुम्ही हिशोब लावला तर एका गावाला किती आला? कॅल्क्युलेट. आणि हा जर तुम्ही कॅल्क्युलेट केला तर एकूण आतापर्यंत 2 वर्षामध्ये खासदार निधी कोरोना काळामध्ये मोदी सरकारने बंद ठेवला होता. तेव्हा खासदार निधी मिळाला 3 वर्ष म्हणजे मिळाले 15 कोटी. 15 कोटीला जेव्हा तुम्ही 1500 भागता तेव्हा तुमच्या हातात उरतात 1 लाख रुपये, बरोबर? तर 3 वर्षात फक्त 1 लाख ही असताना याचं डिस्ट्रीब्युशन कसं करायचं हा अडचणीचा मुद्दा असतो. पण तो सुद्धा जेव्हा सरकार आपलं असतं तेव्हा तो 100% सुटतो, तो अनेकदा सुटतो. महाविकास आघाडीचं सरकार 2.5 वर्ष होतं. महाविकास आघाडीचं सरकार असताना अनेकदा हा प्रश्न सोडवत गेला सगळ्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून. म्हणजे आतापर्यंत आलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी हा एक कायम सहकार्याची भूमिका ठेवल्यामुळे जे निधी खेचून आणायचे असतात, आता आपण प्रधानमंत्री आदी आदर्श ग्राम योजनेमधून जवळपास 34 गावांना आजतागायत हा फंड शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आला नव्हता. 34 गावांना प्रत्येकी साधारणतः 25 लाख रुपये एवढा मोठा निधी हा आपण त्या योजनेतून आता आणतो. ते साधारणतः या महिन्याभरात त्याची ज्या पूर्ण मंजूर होईल तेव्हा मी तो खरं तर शब्द देईल. उगा आपण आधी शब्द खोटं सांगत नाही. आणि सरकार जेव्हा असतं तेव्हा त्याचा नक्कीच फायदा होतो. महाराष्ट्रातल्या राजकीय परिस्थितीचा अजिंक्यने उल्लेख केला. आता ही राजकीय परिस्थिती असताना एक महत्वाची भूमिका समोर होती. दोन गोष्टी समोर असतात. एक होती ती म्हणजे निधीची सगळीकडून मागणी होती. निधीची मागणी होती म्हटल्यानंतर काम झालं पाहिजे, काम झालं पाहिजे यासाठी त्या बाजूला उभं राहणं जेणेकरून फक्त निधी. पण त्याच्या आधी अजिंक्यने जो उल्लेख केला तो जास्त महत्वाचा होता की या सगळ्या ज्या माझ्या माता भगिनी आहेत त्या टीव्हीवर.